नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
पोलीस पाटील संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी बार्डी तालुका पंढरपूर येथील पोलीस पाटील ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पोलीस पाटील संघटनेच्या महाराष्ट्र राज्याची पंढरपूर येथे मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगसाठी पोलीस पाटील संघटनेचे राज्य उपाध्यक्ष प्रशांत आप्पा पाटील, राज्य सचिव देठे मॅडम तसेच खजिनदार सुभाष कटके, राज्य प्रसिद्धी प्रमुख तौफिक शेख तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुकाध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील नवीन पदाधिकारी निवडी जाहीर करण्यात आल्या. सोलापूर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष राजकुमार रावसाहेब बिराजदार, कार्यकारी अध्यक्ष औदुंबर गणपत बुधावले, कार्यकारी अध्यक्ष औदुंबर गणपत बुधावले, संघटनेचे कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट गणेश खटकाळे, सचिव गहिनीनाथ जालिंदर क्षीरसागर, खजिनदार अमोल महादेव कदम, जिल्हा संघटक हरिदास अप्पासो बेहेरे, सहसचिव श्रीशैल शंकर पाटील, प्रसिद्धी प्रमुख प्रभाकर कांबळे, सोलापूर जिल्हा विधी सल्लागार लक्ष्मीपुत्र अदोंडगी, जिल्हा कार्यकारिणी साजिश सय्यद पाटील, अरुण विठ्ठल ताटे, शंकरराव संपतराव भोसले, दत्तात्रय लक्ष्मण कांबळे, कैलास महादेव कडते, बाळू शेंडे तसेच महेश शंकर आसबे, संतोष गोविंद नाळे, गौतम शिवाजी बनसोळे, किशोर राजाराम जगताप, सुरेश महादेव शेजवाळ सर्व पदाधिकारी यांचे संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आले. वरील सर्व पदाधिकारी यांचे संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आले. तसेच पंढरपूर तालुक्यातील नूतन सोळा पोलीस पाटील यांचे सत्कार व स्वागतही करण्यात आले.